काय वाटतं शिवसैनिक म्हणून काय वाटतं आपल्याला?
शिवसैनिक मी निष्ठावंत शिवसैनिक आहे. गद्दार गद्दार निघून गेले, चोर चोर पळून गेले. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि बाळासाहेबांनी सांगितले माझ्या उद्धवजींना सांभाळा, आम्ही उद्धवजींच्या पाठी आहोत.
vadvan बंदराचा विषय खूप गाजला. आपण जर पाहिलं तर स्थानिकांचा vadvan बंदराला विरोध असताना देखील भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहयोगी पक्षाने तो vadvan bandar करण्यासाठी खूप प्रयत्न केला. असं असताना आपल्याला काय वाटतं या निवडणुकीत vadvan bandar हा
मोठा विषय होणार? हॅलो, हा विषय वाढवायचा मोठा विषय आहे. बाळासाहेबांपासून आम्ही ह्या आमच्या पक्षातर्फे त्याला आपण अपोज करत आहोत, लोकांवर सोडलेला आहे तो. आणि भाजप म्हणजे भडकाऊ पक्ष आणि भाजप म्हणजे भडकाऊ पक्ष आहे. हा हा गद्दारांना जमून केलेला हा पक्ष आहे.
एका महिलेला प्रथमच पालघर जिल्ह्यामध्ये उमेदवारी मिळाली.
जी होतकरू महिला आहे, जिने तळागाळातल्या लोकांसाठी कार्य केलेलं आहे, त्यांना उद्धवजी यांनी अतिशय त्यांच्यावर निष्ठा ठेवून, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना उमेदवारीसाठी उभं केलेलं आहे.
पण पालघर जिल्ह्यामध्ये आजच तुम्ही सभेमधनं निघालात, तुम्ही सभेमध्ये बघितलं की आम्ही महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आम्ही एकत्र होतो आणि याच्यामध्ये साबरे साहेबांनी पण उमेदवार त्यांना मिळाली आहे, तर त्यांना आमच्याकडनं सुद्धा शुभेच्छा आहे.
साहेबांनी, उद्धव साहेबांनी सभा गाजवून टाकले आणि आज लोकांना, शिवसैनिकला सगळ्यांना जोश दिलाय.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पालघर लोकसभेच्या जागेवरती आधीपासूनच पेच निर्माण होता. असं असताना राज्यामध्ये अनेक राजकारणातले उलथापाथल झाले, शिवसेनेचे दोन गट पडले. कधी नव्हे ते बाळासाहेबांनी देखील स्वप्नात विचार केला नसेल अशी अवस्था शिवसेनेची झाली. परंतु त्यातूनही शिवसैनिक मात्र उद्धव ठाकरेंसोबत राहिले. असं असताना भारती कांबडी यांचं नाव सर्वात आधी Uddhav Thackeray यांनी जाहीर केलं. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला शिवसैनिक आहेत, नवसंजीवनी घेऊन आलेले, कारण बोईसरच्या आंबटगोड मैदानामध्ये Uddhav Thackeray यांनी सभा गाजवली. जाणून घेऊया शिवसैनिकांच्या मनामध्ये आता काय चाललंय, शिवसैनिक भारती कांबडीचा कशा प्रकारे प्रचार करणार. सर, तुमचं नाव सांगा.
मी सुभाष द्वारकानाथ मस्कर. पहिली गोष्ट म्हणजे शिवसेनेची अशी काही वाईट हालत कधीच झालेली नव्हती, होणार पण नाही, संपणार पण नाही. एक गुढीपाडव्यानंतर एक हिंदू धर्माप्रमाणे आम्ही संकल्प घेतो आणि आम्हाला आमचा संकल्प आमचे नेते देतात. त्यांचा आदेश आम्ही अगदी प्रामाणिकपणे आमच्यासाठी तो एक परिमाण असते. त्याप्रमाणे आज त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे की इलेक्शन ज्या आमच्या भारती तांबडी आहेत त्यांना अगदी भरघोस मताने, विक्रमी मताने निवडून द्या. आणि त्याच्यामुळे आम्ही त्या तयारीत जात आहोत. आणि याच्या पुढे तुम्हाला जसं आम्ही पुढे जाऊ त्याप्रमाणे तुम्हाला माहिती देत जाऊ. त्याप्रमाणे
Vadvan बंदराचा विषय खूप गाजला. आपण जर पाहिलं तर स्थानिकांचा vadvan बंदराला विरोध असताना देखील भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहयोगी पक्षाने तो vadvan bandar करण्यासाठी खूप प्रयत्न केला. असं असताना आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीत vadvan bandar हा
मोठा विषय होणार तो. हॅलो, हा विषय वाढवायचा मोठा विषय आहे. बाळासाहेबांपासनं आम्ही ह्या आमच्या पक्षातर्फे त्याला आपण अपोज करत आहोत, लोकांवर सोडलेला आहे तो. आणि भाजप म्हणजे भडकाऊ पक्ष आहे हा. हा गद्दारांना जमून केलेला हा पक्ष आहे. तुम्ही भाजप बोलायचा तर सोडूनच द्या. शिल्लक हा भाजप पक्ष राहिलेला आता शिल्लक असं बोललं तरी काय अतिशयोक्ती होणार नाही. त्याच्यामुळे भाजप काय कोणी जरी समोर जरी आलं वाडवळमध्ये तरी त्यांचं वाटोळ होईल हे लक्षात ठेवा.
नक्कीच आपल्यासोबत यावेळेला अजून एक ऍडव्होकेट मॅडम आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मॅडम, सर्वप्रथम तर आपलं अभिनंदन की एका महिलेला प्रथमच पालघर जिल्ह्यामध्ये उमेदवारी मिळाली. असं असताना महिला म्हणून तुम्ही या, या सगळ्या गोष्टीकडे कशा प्रकारे पाहता?
खरं तर महिला म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान आहे. फक्त पन्नास टक्के आरक्षण न देता आज या राजकारणी क्षेत्रामध्ये एक आदिवासी समाजातली जी होतकरू महिला आहे, जिने तळागाळातल्या लोकांसाठी कार्य केलेलं आहे, त्यांना उद्धवजी यांनी अतिशय त्यांच्यावर निष्ठा ठेवून, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना उमेदवारीसाठी उभं केलेलं आहे. आणि पालघर जिल्ह्यामध्ये आतापर्यंतचे जे खासदारकीला काळीमा फासणारे जे माजी खासदार होते, मी नाव नाही घेणार कारण की मला त्यांचं नाव घ्यावंसही वाटत नाही, त्यांच्यासोबत मी कामही केलेलं आहे. एक पालघर जिल्ह्यामध्ये एकही हॉस्पिटल नाही, इवन आज युवकांना नोकरी नाही, त्यांचा चांगला व्यवसाय नाही, जे काही चांगले प्रकल्प आहेत ते इथून गुजरातला पळवले गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळे मला एक युथ म्हणून आज या भ्रष्ट भाजप सरकारचा निषेध नोंदवायचा आहे. आणि दिलेली जी आमची खासदारकीला भारती कामाडी मॅडमची उमेदवार आहेत, त्या या इकडच्या स्थानिक आहेत आणि कुठूनही भाडे करू म्हणून उभा केलेला त्या नसून त्या स्वतः शिवसैनिक आहेत आणि गेली वीस वर्ष ते शिवसैनिक म्हणून कार्य करत आहेत. आणि त्यांना आज या उमेदवारी दिल्यामुळे आम्ही सगळेच महिला, युवती आणि सगळे ज्येष्ठ शिवसैनिक शिवसैनिक सगळेच खुश आहोत आणि नक्कीच विजय त्यांचा असेल. आणि अबकी बार चारसो तडीपार हे जे उद्धव साहेबांनी वाक्य म्हटलेलं आहे ते नक्कीच तडीपार होणार आहेत. आणि बाकी जे काही खोके वोके असतील ते घेऊन बोके झालेले आहेत, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचंच नाहीये. आणि मी नक्कीच सांगते, विजय हा मशालीचाच होणार. जय महाराष्ट्र.
आगे बढ़ो
सेना जिंदाबाद.
उद्धव साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पालघर जिल्ह्याची जी निवडणूक आहे लोकसभेची ती चौरंगी होण्याची शक्यता आहे, कारण आता याच्यामध्ये निलेश सांबरेंनी देखील उडी मारलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, चौरंगी लढत झाली तर सुरुवातीला निलेश सांबरे महाविकास आघाडी बरोबर येण्याची शक्यता होती. निलेश सांबरेंनी भिवंडीमधून काँग्रेसकडनं उमेदवारी मागितली होती, परंतु काँग्रेसनी भिवंडीमध्ये उमेदवारी नाकारली, कारण तिथे बाळामामाला ती जागा देण्यात आली. असं असताना दोन दिवसापूर्वीच निलेश सांबरे यांनी पत्रकार परिषद घेत असं सांगितलं की पालघर जिल्ह्याचा सर्वात मोठा पक्ष हा जिजाऊ असणार. मग असं असताना तुम्हाला हे समीकरण कसं वाटतं?
सगळ्यात महत्वाचं असं आहे की त्यांनी जी उमेदवारी सगळ्या पक्षांकडे मागितली तर आपापल्या पक्षांचा अधिकार आहे, त्यामुळे आम्ही बोलू शकत नाही. पण पालघर जिल्ह्यामध्ये आजच तुम्ही सभेमधनं निघालात, तुम्ही सभेमध्ये बघितलं की आम्ही महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आम्ही एकत्र होतो आणि याच्यामध्ये साबरे साहेबांनी पण उमेदवार त्यांना मिळाली आहे, तर त्यांना आमच्याकडनं सुद्धा शुभेच्छा आहेत. पण इथे आम्हाला खात्री आहे की आमची कांबळी मॅडम जिंकून येईल.
गेल्या वेळेला विनोद निकोले तुमच्या सोबत नव्हते, परंतु आज जर आपण पाहिली तर सभेला सर्वाधिक काम जे आहे ते त्यांनी केलं. असं असताना त्यांनी स्वतः माझ्या चॅनलवरती मुलाखत देखील दिली की मी माझं तन मन धन सर्व लावेल. मग असं असताना त्याचा तुम्हाला किती फायदा होईल?
आम्हाला शंभर टक्के भरपूर फायदा होईल. त्यांनी जो उद्धवजींवरती विश्वास दाखवलाय, महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती विश्वास दाखवलाय, त्या विश्वासाला महाविकास आघाडीचे नेते तडा जाऊन देणार नाहीत आणि त्यांची भरपूर आम्हाला यावेळेस या इलेक्शनला मदत होईल.
या वेळेला या सगळ्या गोष्टीची मदत होईल. अजून काही शिवसैनिक आपल्या सोबत आहे. बहुजन विकास आघाडीचा उमेदवार ठरेना, भारतीय जनता पार्टीचा राजेंद्र गावितांशी जमेना. आता भारती कांबडी तर ठरलेला आहे, निलेश सांबरे त्यांच्या समोरच. असं असताना वसई विरारचं राजकारण काय सांग?
वसई शहराचा काय सांगणार, आता आमची भारतीताईच येणार आहे इकडे आणि भारतीताईच्या फुल पाठिंबा आमचे शिवसैनिक, सो आमचे पक्ष जो जोडीला आहेत, बाकी हे सगळे आमच्याच बाजूने. आणि आता बघितली आजची सभा, साहेबांनी उद्धव साहेबांनी सभा गाजवून टाकले आणि आज लोकांना शिवसैनिकला सगळ्यांना एक जोश दिलाय आणि आम्ही त्या जोशामध्ये आज काम करतोय आणि का ही सीट आमचीच येणार हे नक्की. भोजन विकासचा का सापळा सु सूप होणार आहे, ते भोजन विकास खाली नावाला खाली आहे. मला सहकार्य करावा, उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहावे आणि आमच्यासारख्या शिवसैनिकाला न्याय भेटेल हीच आमची तुमच्याशी सगळ्यांची आम्हाला अपेक्षा आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर ही निवडणूक जी आहे ही अतिशय प्रतिष्ठेची मानली जाते शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने, कारण ज्या दिवसापासून भारती कामडी यांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासूनच या उमेदवारीची चर्चा सर्वत्र पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. आपल्याला काय वाटतं, शिवसैनिक म्हणून काय वाटतं आपल्याला?
शिवसैनिक मी निष्ठावंत शिवसैनिक आहे. गद्दार गद्दार निघून गेले, चोर चोर पळून गेले. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि बाळासाहेबांनी सांगितले माझ्या उद्धवजींना सांभाळा, आम्ही उद्धवजींच्या पाठी आहोत. उद्धवजीचे काय आम्हाला जे उमेदवारी दिलेली आहे भारती कामठी, त्यांच्या पाठीशी आम्ही मशालीला बहुमताने जिंकून देऊ. ही आमची मनापासून तळमळातून आम्ही जे काय मेहनत करायची आहे ते आम्ही घेऊ.
शिवसैनिक
उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आमची एकच शिवसेना आहे, दुसरी आम्ही कोणत्या शिवसेनेला ओळखत नाही. आमची निशाणी मशाल आणि पालघर जिल्ह्यामधनं भारती कामठी ताईंना आम्ही उमेदवारी उद्धवजींनी दिलेली आहे, तिला निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही एकशे एक टक्का करू.
म्हणजे शिवसैनिकांमध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणात जोश पाहायला मिळतो. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसैनिक प्रचार कसे करणार, मतदारांपर्यंत कसे पोहोचणार हे काळच ठरवेल. परंतु कुठे ना कुठेतरी भारती कामडी यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून शिवसैनिक कामाला लागला हे मात्र खरं. Top ten Maharashtra news, Palghar.